नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट बनणारी चटपटीत अशी पेरूची चटणी बनवणार आहोत. ही बनवायला अगदी सोपी आहे. कोणी जेवायला बसले आणि त्याला जर भाजी नाही आवडली तरी अगदी दोन मिनिटात तुम्ही त्याला ही चटणी बनवून देऊ शकता. चला तर मग झटपट अशी पेरूची चटणी कशी बनवायची ते पाहूया. पेरूची चटणी बनवण्यासाठी येथे मी दोन मीडियम आकाराचे पेरू घेतलेले आहे. पेरू अगदी पिकलेले किंवा अगदी कच्चे नकोत, त्यामुळे चटणी व्यवस्थित बनणार नाही. पेरू कट करून घेतले, त्यामध्ये बिया जास्त प्रमाणात असल्या तर बिया काढून टाका. पेरू कट करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहे. त्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या कट करून घातल्या, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे. चवीनुसार मीठ घातले आहे, अर्धा चमचा जिरे आहे आणि आवडीनुसार तुम्ही पुदिना घालू शकता. मी एक वाटी पुदिना घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घालून हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवत असताना ते थोडं जाडसरच ठेवायचं, त्यामुळे ते खाताना छान लागते. मिक्सरला फिरवून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता अगदी बारीक केलेलं नाही. आता हे एका वाटीमध्ये काढून घेते आणि याला आपल्याला छान तडका द्यायचा आहे. त्याकरता तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल अगदी कडकडीत गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, दोन ते तीन लाल सुक्या मिरच्या घालायच्या आहे आणि ही कडकडीत फोडणी आपल्याला या चटणीवरती घालून घ्यायची आहे. बस मिक्स करायचं आहे आणि जेवायला घ्यायचं आहे की नाही. अगदी सोपी झटपट बनते. ही तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता, अप्रतिम लागते. तुम्ही ही चटणी नक्की बनवून बघा, सर्वांनाच आवडेल.